नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचा दुसरा दिवस आणि शेवटचा सत्र चालू आहे. काही इव्हेंट्स बाकी आहेत, त्यामध्ये हँडबॉल या मैदानाची आखणी चालू आहे. आपण पाहतोय खेळाडू या ठिकाणी आखणी करत आहेत आणि थोड्याच वेळात हँडबॉलचा सामना या ठिकाणी रंगणार आहे. तत्पूर्वी आपल्यासोबत काही खेळाडू आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आपण तू कोणत्या खेळामध्ये सहभाग नोंदवला होता?
मी रिले खेळामध्ये सहभाग नोंदवला होता आणि माझं नाव संचिता मारुती वानोळे आहे. मी शासकीय आश्रमशाळा दुधड इथं शिकत आहे आणि माझा वर्ग 9 आहे आणि आता लगेच हँडबॉल लागणार आहे. मी लांब उडी या खेळामध्ये भाग घेतला होता आणि माझा नंबर दुसरा आलेला आहे.
वा, तुझं छान अभिनंदन तुझं.
Thank you sir. आता इथं हँडबॉलमध्ये पण माझा सहभाग आहे. असे खूप चांगले खेळ होत आहेत इथं आणि चांगला सहभाग पण आहे. Thank you sir.
तुला समोर होऊन काय व्हायचं आहे, कुठपर्यंत जायचं आहे?
मला स्टेटपर्यंत जायची अशी इच्छा आहे, पण
तुझा आवडता खेळ कोणता आहे?
रिले.
रिले धावणे. पहा, ती रिले धावण्यामध्ये अतिशय उत्तमरित्या ती का आज सकाळी धावली होती. तिचा नंबर पण आलेला आहे. मग अशी लांब उडीमध्ये पण तिचा नंबर आलेला आहे. तिचं अभिनंदन, तिचं खूप खूप कौतुक. आता पाहतोय आपण या ठिकाणी मैदानाची आखणी चालू आहे. पहा, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सर्व खेळाडू आहेत, प्रेक्षक आहेत, पंच आहेत, क्रीडा शिक्षक आहेत. सर्वांनी अतिशय सुंदरपणे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, नियोजन चालू आहे आणि सामने होत आहेत. या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कवळी IAS madam यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा दुधड या ठिकाणी सर्व सामने येथील मुख्याध्यापक प्रल्हाद सामे सर यांच्या नियंत्रणाखाली येथील सर्व सामने, सांघिक खेळ, वैयक्तिक खेळ चालू आहेत आणि होत आहेत. आपण पाहतोय सूर्यास्त झालेला आहे आणि पहा तरी पण विद्यार्थ्यांचा उत्साह काय कमी झालेला नाही. आपण पाहतोय हे आहे दुधड वाळकेवाडी येथील मैदान, शासकीय आश्रमशाळा दुधड. पहा, सर्व मैदानावर विद्यार्थी खेळत आहेत, बागडत आहेत आणि निश्चितच उद्याचं भविष्य आहे हे विद्यार्थी. आणि मैदानाची आखणी चालू आहे. हा आपला आहे छोटा खेळाडू आहे. पहा, तुझं नाव काय?
विशाल.
तू कुठल्या कुठल्या खेळामध्ये भाग घेतला होता? खो खोमध्ये. टीम जिंकली का तुमची मग? पहा, हा खो खोमध्ये छान खेळतो खेळाडू आहे आणि याची धावण्याची पण चांगली आहे. लहान आहे पण मूर्ती लहान पण कीर्तिमान हा खेळाडू आणि अतिशय सुंदर. तुझं अभिनंदन, तुला शुभेच्छा.
आमच्या शासकीय आश्रमशाळा दुधड माध्यमिक इथं क्रीडा केंद्रस्तरीय स्पर्धा होत आहेत, तर ही अतिशय छान प्रकारे खेळ पार पडलेले आहेत. बघू शकता, सरांनी व्हिडिओ बनवलेला आहे.
नाव आणि तू कुठल्या इव्हेंटमध्ये?
माझं नाव विशाल घोटेकर. मी 3000, 1500 इव्हेंट करतो आणि 400 मीटर पण करतो. रिले आहे आमचा 4x400चा आणि आमचा इव्हेंट निघलेला आहे पूर्ण, तिन्ही पण, चारही पण.
या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये कुठल्या कुठल्या खेळामध्ये भाग नोंदवला होता आणि त्याच्यामध्ये तुझा नंबर कितवा आला आहे?
आमचे आता जेवढे पण इव्हेंट झाले त्याच्यामध्ये आमचा गोल्डच आहे आणि पुढे पण आम्ही गोल्डच आणणार आणि आमच्या शाळेचा आणि केंद्राचा.
काय तुझं एम आहे? गोल्ड काय, तुला काय व्हायचं?
सध्या तर स्पोर्टमध्येच करिअर करायचं आहे आम्हाला. धन्यवाद सर.
बघा, हा आहे विशाल मोटेकर, हा खेळाडू आहे आणि अतिशय सुंदर असं तो धावण्याच्या शर्यतीमध्ये नंबर नेहमीच निघत असतोय. आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे. आणि मैदान इथं बसलेले आहेत काही मुली, आपण यांच्याशी बोलूया, आपण यांच्याशी गप्पा मारूया. पहा, ह्या ठिकाणी लक्ष्मी ही आहे, आश्रमशाळा दुधडची खेळाडू आहे आणि ती पण चांगली कबड्डी वगैरे खेळते. आपण तिचं बोलूया. आपण आज कुठल्या खेळामध्ये तुझा विजय झालेला आहे किंवा तुझा संघ जिंकलेला आहे?
कबड्डी.
कबड्डीमध्ये अंडर 17. अच्छा, पहा, ती अंडर 17 कबड्डी खेळते आणि छान खेळते आणि रेडर आहे ती. तिचं अभिनंदन, तिचं आणि शुभेच्छा. पहा, सर्व मैदान पूर्ण भरलेलं आहे भरगच्च आणि जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत या ठिकाणी आमचे मित्र जगदाळे सर या ठिकाणी चाललेले आहेत. आणि पहा, सांजवेळ, खेळ खेळूया, देशाची शान वाढवूया, खेळ खेळूया, शाळेची मान उंचावूया, या म्हणीप्रमाणे या ठिकाणी सर्व विद्यार्थी जोरात आणि आपलं कौशल्य पणाला आणि प्रदर्शन लावलेलं आहे, दाखवलेलं आहे या ठिकाणी. सर्वांचं खूप खूप अभिनंदन, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच tarankit यूट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुकला लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही फॉलो करू शकता आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद, thank you.